ज्ञानदीप कॉन्व्हेंट व फार्मसीचे वार्षिक संमेलन उत्साहात संपन्न. रामटेक तालुक्यातील शीतलवाडी येथील ज्ञानदीप Convent Junior College of Science व फार्मसी कॉलेज, रामटेक येथे 27 आणि 28 नोव्हेंबर रोजी 2 दिवसीय वार्षिक संमेलन उत्साहपूर्ण वातावरणात पार पडले. कार्यक्रमाचे उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष गजेंद्र कुमार चौकसे यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटनाप्रसंगी बोलताना अध्यक्ष गजेंद्र कुमार चौकसे म्हणाले की विद्यार्थी हे देशाचे उज्ज्वल भविष्य असून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देणे ही संस्थेची ध्येय धोरणे आहेत, असंही ते म्हणाले. कार्यक्रमाला संस्थेच्या उपाध्यक्ष अनिता जयस्वाल, सचिव केवल हटवार, कोषाध्यक्ष डॉक्टर MS Qureshi, सहसचिव धनराज काठोके, कमलेश टक्कामोरे, मनोहर राघोर्ते, यशवंत सहारे, डॉक्टर अब्दुल गणी, प्रकाश चौक, भास्कर रेड्डी, राजेंद्र मिश्रा तसेच कॉन्व्हेंटच्या प्राचार्य डॉक्टर भुवनेश्वरी ठाकरे, फार्मसीचे प्राचार्य डॉक्टर अमित इंगळे, प्रायमरी प्राचार्य अर्चना राऊत यांच्यासह पालक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. 2 दिवस चाललेल्या स्पर्धांमध्ये विविध खेळातील विजेत्यांना रोख पारितोषिके, प्रमाणपत्रे व सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रमाने उपस्थितांची दाद मिळवली आहे. प्रमुख पाहुण्यांनी दिवंगत संस्थापक डॉक्टर विनोद कुमार जयस्वाल यांच्या कार्याचं स्मरण करून संस्थेच्या प्रगतीबद्दल समाधान व्यक्त केलंय. तर कार्यक्रमाची प्रस्तावना प्राचार्य डॉक्टर भुवनेश्वरी ठाकरे तसेच प्राध्यापक संजय कुमार उच्ची बगले यांनी केले. कार्यक्रमाचे संचालन स्नेहा खांडेकर, वैशाली राजूरकर आणि लता गजभिये यांनी केले. आभार प्रदर्शन शीतल वानखेडे आणि नीता अहिरकर यांनी केले. उपप्राचार्य रेखा डोंगरे, समन्वयक सुषमा समर्थ यांच्यासह सर्व कर्मचारी व विद्यार्थ्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष प्रयत्न केले. जनता टाइम्स आणि जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.